जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या अनुभव भेट या सदराचा आज पहिला व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहे. आज आपण आलेलो आहोत सैनिक टाकळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. आणि आपण जिथे आलेलो आहेत त्यांचं नाव आहे विनायक पाटील. आज आपण त्यांचा गोठा पाहणार आहोत. मी मागच्या व्हिडिओत तुमच्याशी बोललो होतो, शेळीपालन करू नका आणि करायचं असेल तर कशा पद्धतीने करा हे सांगितलं होतं. त्याच्यातलाच एक महत्त्वाचा भाग होता की बाबा छोट्या प्रमाणात चालू करा, तुम्हाला ज्या प्रमाणात जमते, जसा तुम्हाला अनुभव येतो त्याच्या प्रमाणात ते वाढवत चला. आज आपण त्याचंच एक छान उदाहरण बघणार आहोत. चला मग आपण त्यांच्याशीच आता बोलायला सुरुवात करूया. मित्रांनो, हे आहे विनायक दादांचे छोटेसे बोकड पालन. आपल्या ऊस शेतीला जोडधंदा म्हणून ते हा व्यवसाय करतात. 10 ते 12 बोकडांचा लॉट आणणे, 4 ते 5 महिने सांभाळणे, नंतर तो विकून टाकणे, असे वर्षातनं ते 2 वेळा करतात. आणि ह्या व्यवसायातून ते साधारण 1 एकर शेतीतून जेवढं उत्पन्न मिळतं तेवढं उत्पन्न कमवत आहेत. आता हे ते कसं करतात हे ऐकूया त्यांच्या स्वतःच्या तोंडून. विनायक दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली जरा ओळख आपल्या मित्रांना करून द्या.
माझं नाव विनायक पाटील, मुक्काम पोस्ट राजापूरवाडी, तालुका शिरोळ.
अच्छा. हां हां. मग आपला मुख्य व्यवसाय कोणता?
माझा मुख्य व्यवसाय हा शेती आहे आणि शेतीला जोडधंदा काय करायचा ह्या हेतून मी ह्या क्षेत्राकडे वळलो आहे.
ओके, बरोबर. मग शेतीमध्ये आपण काय काय करता?
शेतीमध्ये आपला ऊस असतोय, एक मुख्य पीक आपलं ऊस आहे, बागा शेती आपली आहे.
मुख्य पीक आपलं ऊस. ऊस म्हणजे बागायत शेती आपली. बरं बरं बरं. मग हे आता जे आपण करतो बोकड पालन, याकडे कधी वळला आपण?
ह्या बोकड पालनाची सुरुवात मी 2017 या सालापासून केली,
2017, म्हणजे जवळपास 7 वर्ष झाले आता.
जवळपास 7 वर्ष झाली.
मग कसा कसा अनुभव आहे तुमचा या क्षेत्रातला?
शेतीला जोड व्यवसाय काय करायचा ह्या हेतून एक विचार होता डोक्यात की आपला व्यवसाय दुसरा काय चालू करायचा. त्याच्यामध्ये इथं टाकळी आपल्या जिल्हा परिषदच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये डॉक्टर रामलिंग लंगोटे या पशुवैद्यकांची आणि माझी ओळख झाली आणि त्या ओळखीचं रूपांतर आपल्या मैत्रीमध्ये होऊन त्यांनी आपल्या गोट्यामध्ये व्हिजिट द्या येण्यासाठी सुरुवात केली.
बर बर. अच्छा. बर
मग त्यांनी माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन घातला की बाबा तुला शेती जी करायची आहे त्यातून तुला हा एक व्यवसाय चांगला होईल आणि तू साधारणतः बोकड पालनाकडे वळायला बरं होईल.
बर
मग त्यांचा मी सल्ला घेऊन व मला हा धंदा चालू करण्यासाठी, हा व्यवसाय चालू करण्यासाठी डॉक्टर साहेबांच्याकडून प्रेरणा मिळाली.
बर. तर थोडक्यात तुम्हाला डॉक्टर साहेबांच्याकडे प्रेरणा मिळाली हे उद्योग चालू करण्यासाठी.
व माझा मोठा भाऊ आर्मीमध्ये आहे आणि त्यानं मला हे पाठबळ दिलं की त्यानं मला सपोर्ट केली की बाबा तुला मी हे घेऊन देतो, तू चालू कर.
अच्छा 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 अच्छा. बरं बरं बरं. मग तुम्ही सुरुवात करताना किती जनावरपासून केलता?
मी सुरुवात करताना पहिल्यांदा खरेदी माझी निपाणीच्या बाजारामधून मी 8 पिल्ले आणली ती लहान बोकडाची.
8 पिल्ले आणले होते.
हां, ती एक नग मला 3000 रुपये प्रमाणे भेटला आणि 3000 प्रमाणे नग भेटून मी डॉक्टर साहेबांच्याकडनं सल्ल्यानं त्यांना औषध पाणी व्यवस्थित, त्यांना जंताचं औषध, त्यांना मक्का, सोयाबीन आणि परत गहू या अशा प्रकारचा भरडा देऊन त्यांना 4 महिने त्यांना त्यांची व्यवस्थित निगा राखून मी चौथ्या महिन्यात त्यांना विकाय काढलं तर प्रत्येकी माझा एक नग 9,000 रुपये प्रमाणे विकण्यात आला.
बरं. अच्छा. बरं बरं. हां. अच्छा, म्हणजे तुम्ही 3000 नगाप्रमाणे आणला होता, खरेदी केला, 9000 नगाप्रमाणे विक्री केला.
होय होय,
मग ह्या 4 महिने तुम्ही सांभाळा, त्यात नगामागं तुम्हाला साधारण किती खर्च आला असेल?
सांभाळले. मला नगा पाठीमागं एका नगा पाठीमागं 700 ते 800 रुपये एका पर बोकडाला खर्च आलेला आहे. 4 महिन्याचा, 4 महिन्याचा फक्त खाद्याचा आणि औषध पाण्याचा.
4 महिन्याचा? 4 महिन्याचा 7 खाद्याचा. बरं बरं बरं. वैरण तुमची जी आहे ती शेतातून येत असेल?
ही आपली वैरण जी काय आहे ती मारवेल गवत असून दे किंवा झाडाचा पाला असून दे, झाडपाला असून दे, कडवळा असून दे, मक्का असून दे, ही आपल्या वैरण स्वतः आपल्या शेतामध्ये आहे.
हां, ओके. हां, बरं. म्हणजे त्याच्यावरचा तर खर्च तसा काही नाही आहे तुम्हाला, जो आहे तो तुमचा खुराक होता, जो तुम्ही मका, गहू आणि काय जे काय घातला पेंड वगैरे त्याच्यावरचा खर्च आहे.
वैरणचा खर्च आपला काहीच नाही, फक्त आपला खुराकाचा खर्च एवढाच आहे.
हां, ओके. म्हणजे 3000ची खरेदी आपण 1000 तुमचा सांभाळण्याचा खर्च, तुम्ही 700-800 रुपये म्हणता, मी 1000 रुपये पकडतो 4, आणि तुमचा 9ला गेला, म्हणजे 5000 प्रॉफिट एका मागे मिळाला.
हां, धरा धरा 1000 रुपये धरा, 5,000 रुपये प्रॉफिट आम्हाला एका पाठीमागे मिळाला.
बरोबर. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, इथं आपण प्रॉफिट किती जास्त मिळालं, 5000 एका नग मिळालं हे सांगण्याचा हेतू नाही आहे. त्यांनी चिकाटीने केलं आणि त्यांनी याच्यात खर्च कमीत कमी ठेवून सांभाळ केला, त्यामुळे त्यांना तेवढे पैसे राहिले. असे प्रत्येकाला राहतील असे नाही. आपल्या चिकाटीवर, आपल्या मेहनतीवर आपला प्रॉफिट हा अवलंबून आहे.
तर मी 8 बोकडांचा प्लॅन एकदा लॉट काढला, परत मी 15 बोकडांचा लॉट केला, पुढचा करताना 15 बोकडांचा केला.
बरं. पुढचा करताना 15 बोकडांचा केला.
15 बोकडांचा लॉट केल्यावर माझा लॉट तसाच गेला, त्याच प्रॉफिटमध्ये गेला.
बरं, साधारण त्याच प्रॉफिटमध्ये. बरं.
मग त्यानंतर मी परत 20 बोकडांचा लॉट केला.
अच्छा, टप्प्याटप्प्याने तुम्ही वाढवत गेला.
20 बोकडांचा, हां, टप्प्याटप्प्याने मी वाढवलं.
मी दरवेळेला साधारण 4 महिने 5 महिने असं ठेवत होता बोकड तुमच्याजवळ?
मी फक्त 4 ते 5 महिने, मी 5 महिन्याच्या वर बोकड कधीही ठेवलेलं नाही.
नाही, ओके.
मी वर्षातून 2दा लॉट घेऊन काढतोय. खरं मला एक सांगायचं आहे की अतिप्रमाणात फायदा जास्त न बघता सर्वसामान्य शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून किंवा जर का तरुण शेतकरी असेल तर त्यांना 10 ते 15च्या वर करू नये ही माझी विनंती आहे.
हां,
कारण का तुम्ही जनावर वाढवलं तर तुमचा भाड्याचा खर्च वाढणार आणि ते तुमचं ताळमेळ सगळं त्यात म्हणजे तुम्हाला घडून येणार नाही, अर्थशास्त्र ते सगळं बिघडणार आणि त्यात तुम्हाला क्वालिटी होणार नाही.
बरोबर बरोबर. हां, खर्च वाढणार आहे. बरोबर. थोडक्यात ते अर्थशास्त्र जे आहे आपलं सगळं बिघडत जातं ते.
एक जास्त खाणार, एक कमी खाणार, एकाला कमी पडणार, एकाला जास्त होणार, असं होणार.
बरोबर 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 बरोबर. मग ते 20 जे घेतला त्याच्यात तुम्हाला कसं प्रॉफिट राहिलं का का त्याच्यात जरा कमी झालं?
20मध्ये काय झालं, त्यात माझी एक 2 ला मरतूक झाली.
अच्छा
मग 2 ला मरतूक झाली, त्यामुळे मला 18चाच त्याचा त्यात खरं कसं होतं, घेताना ती खरेदी 4ची होती, विकताना खरेदी होती 11ची.
अच्छा.
त्या 2 लॉसमध्ये त्यातनं माझं ते निघून आलं, भरून गेलं.
भरून गेलं, ते भरून आलं. ठीक आहे.
मग तेव्हापासून मी 3 वर्षातून मी आता काय चालू केले की 10 ते 15च्या वर करायची नाही.
नाही, व्यवसाय म्हटल्यावर हे होत चढ उतार दरवेळची खरेदी कुठून असते?
आपली दरवेळची
दरवेळेला बाजारातच जाता किंवा कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
नाही, आमची खरेदी अशी असते, बाजारातून आम्हाला पसंत पडली म्हणजे पिल्ले पसंत पडली तर बाजारातून घ्यायची, किंवा इथे स्थानिक जे धनगर असतात किंवा आपले एक धनगरांची ओळख आहे, फिरवायला कोण धनगर येतील किंवा आपल्या ऊस तोडीच्या टायमाला जे गबाळ येतील त्यांच्याकडे लहान पिल्ले असतात, त्यांच्याकडे आपण पिल्ले घ्यायची.
बर बर. जे इथं फिरवायला फिरवायला आलेले असतात. बरं बरं बर बर. अच्छा. बर बर
मॅक्झिमम आपण 3,000 ते 5,000च्या आसपास पिल्ले घेतोय, 5,000च्या वर आपण पिल्ली घेत नाही.
बर. नाही, मग पिल्ली घेताना काय बघताय तुम्ही त्याच्यात?
तुम्ही
वय वगैरे का किंवा काय बघताय?
पिल्ली घेताना त्या पिल्ल्यांचं पहिला मूळ वय बघायचं, त्या पिल्ल्यांची ग्रोथ चांगली आहे का बघायची, पिल्ली दूध पिऊन निरोगी असायला पाहिजेत आणि पिल्ल्यांना घेताना ते पिल्ली खोकू नये किंवा त्यांना नाकात सर्दी वगैरे असं काय असू नये किंवा पाय त्यांचे वाकडे असू नये, असं ह्या सगळ्या आपण गोष्टी बघून घेतो.
बर. सर्दी वगैरे असू नये. हां. बरं बरं बरं. आणि वैरण खायला चालू केली असायला पाहिजे पिल्लांना,
वैरण पिल्ली ही वैरण खायला चालू केली असायला पाहिजे.
म्हणजे आपल्याकडे आल्यावर त्यांना त्रास होणार नाही, त्यांचा आईचं दूध बंद झाल्यामुळे काही त्रास होणार नाही, वैरण खायला चालू करतात.
आपल्याकडे आल्या त्यांना काही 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 त्रास होणार नाही. वैरण भरडा खाऊन चालू असणारी पिल्ली आपण घेतो.
बरं बरं. आणि आपलं विक्रीचं कसं काय, कुठून विक्री होते, जागेवरून होते, कुठे नेता, काय कसं?
विक्रीचं आपण कसं आहे, आता आपला आम्ही लॉटवरच पूर्ण लॉट विकतोय.
बरं.
एक दोन आपण कधीही विकत नाही.
सिंगल विकत नाही तुम्ही, विकला तर पूर्ण लॉटच.
सिंगल कधीही आपण विकत नाही. विकला तर पूर्ण आपण लॉटच विकतोय.
बरं.
आपले एक सहकारी आहेत, आपले म्हणजे खाटीक आपल्या ओळखीचे आहेत, ते येऊन आपलं एकटा कसा सटच्या सटी घेऊन जातात.
अच्छा. बरं.
त्यामुळे आपण एक दोन असे कधीच विकत नाही.
मग मला एक सांगा, बरेच जण म्हणतात की खाटकांना विकून हा धंदा परवडत नाही. जर तुम्ही फिरवून आणत असाल तुमच्या शेरडांना, फिरस्ती असेल, माझं सुद्धा अजून पण हेच मत होतं की फिरस्ती असेल, तुम्ही फिरवून चरून आणत असला तर त्याच्यावर तुमचा खर्च फार कमी असतो.
हां. बर बर
त्या केसमध्ये तुम्ही बोकडांना कापायला दिला, खाटकांना दिला तर परवडतो.
बर.
तुम्ही खाटकांना देऊन सुद्धा तुम्हाला हे परवडते का?
खाटकांना देऊन तर काही 100% धंदा हा परवडतोय.
परवडतोय.
आता मी तुम्हाला सांगवलंय ना, मी 3,000 ते 4,000ची पिल्ली आणून 4 महिने मी जर का आपण व्यवस्थित त्यांना सांभाळलं तर 9,000 ते 10,000 रुपयाला मी मॅक्झिमम पिल्ली आम्ही विकतोय.
हां. बर बर.
आपल्या ह्या खाद्यामध्ये काय असतंय, मग काय असतोय, आपल्याला जर का बाबा कुठलं महाग वाटलं तर ते आपण घालत नाही. आता सरकी पेंट स्वस्त झाली तर आपण याला सरकी पेंट पण देऊ शकतोय.
देता. बर
आपण याला जनावरांचं कॅटल फीड पण देऊ शकतोय स्वस्त झालं तर.
बर.
आपण याला महागाची वस्तू कुठलीही घालू शकत नाही.
नाही, आपल्या थोडक्यात बजेटमध्ये बसलं पाहिजे.
आपल्या बजेटमध्ये जे बसेल तेच आम्ही त्यांना घालतोय.
हां. Okay okay. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं म्हणजे थोडक्यात आपलं अर्थशास्त्राची काळजी घेणं. हे जर होत असेल तर 100% तुम्हाला हा व्यवसाय परवडणार आहे. तुम्ही म्हटलं खटकांना विकता तुम्ही, मग आणि कुठे विकता? बकरी ईदला वगैरे विकता?
माझ्या मते बकरी ईदला न विकण्यापेक्षा, बकरी ईदला एक वर्ष सांभाळण्यापेक्षा तुम्ही त्या एक वर्षामध्ये तुम्ही 2 लाख काढू शकता ना.
बर
तुम्हाला बकरी ईदमध्ये समजा तुम्ही 5,000चं पिल्लू आणला आणि तुम्ही बकरी ईदला किती येणार पैसे दिले, 15,000 येतील, 16,000 येतील.
बर.
तुम्ही 2 लॉट काढता तर तुम्हाला 9 9 18,000 रुपये येणार ना एका पिल्ल्या पाठीमागे.
अच्छा, हे गणित थोडं वेगळं आहे पण छान आहे, विचार करण्यासारखं आहे. ज्यांना हे शक्य आहे त्यांनी नक्की विचार करावा याच्या हिशोबानं. बकरीदला एकच लॉट वर्षभर सांभाळणार आणि त्याच्यात तुम्ही 15,000 प्रॉफिट घेण्यापेक्षा 2 लॉट काढा, 9-9 हजार प्रॉफिट घ्या, 18,000 प्रॉफिट होतं, असं यांचं म्हणणं आहे. बरोबर काय?
अगदी बरोबर.
बरं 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 बरं. म्हणजे बकरीदपेक्षा हे वर्षातून 2 लॉट काढणं तुम्हाला कधीही बरं वाटतं.
बकरीला तुम्ही एक वर्षभर वापरणार, तुमचं त्यात 12 महिने जाणार.
बर बर
तुम्ही 4-4 महिन्यांत 2 लॉट काढला, 8 महिने तुमचे जाणार. तुम्हाला 4 महिने खाद्याचा खर्च वाचला, तुमची मेहनत वाचली.
बर.
पावसाळ्यात तुम्ही 4 महिने निवांत राहू शकता.
हां.
पावसाळा झाल्यावर परत तुम्ही लॉट घेऊ शकता.
अच्छा.
तुम्ही सप्टेंबरला लॉट घेतला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीला काढायचा.
बर.
जानेवारीला लॉट भरला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जूनला काढायचा. 4 महिने निवांत बसायचं.
ओके. म्हणजे 4-4 महिन्याचे 2 लॉट काढायचे, 8 महिने राबायचा, 8 महिने या बाबतीत तरी निवांत असता तुम्ही.
2 लॉट काढायचे, निवांत राहायचं. 4 महिने निवांत राहायचं.
बरं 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 बरं. आता विनायक भाऊ, आपलं शेडच्या बाबतीत, शेड आपलं फार छान आहे, अगदी स्वस्तात केलेलं दिसतंय. हे कधी केलं आणि काय खर्च वगैरे काय कसा आला, काय काय?
हा शेड 2012 साली ट्रॅक्टर घेतला होता.
बर
त्या ट्रॅक्टरसाठी हा शेड केला होता.
बर
ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये धंद्यामध्ये काय नाही असं वाटलं, त्यामुळे ट्रॅक्टर लगेच विकून या शेडचं काय खर्च काढायचा त्यासाठी ह्यात फक्त 5,000 रुपयाची जाळी मारलेली आहे.
बर. हां. बर. ही जी मध्ये मारली पाहिजे.
ही 5,000 रुपये जाळी मारलेली आहे. 2017 पासून 5,000च्या जाळीवरती मी आजपर्यंत काम करत आलो.
अच्छा.
म्हणजे अनेक सूत्र आपल्याला विनायक दादांच्या शिकायला मिळतं. शेळी पालनात जेवढे तुम्ही वाचवाल तितकेच तुम्ही कमवाल. एक एक रुपया वाचवलेला तुम्ही एक एक रुपया कमवताय, लक्षात घ्या. म्हणजे शेडवर त्यांनी जास्त खर्च केला नाही, गरजेपुरताच खर्च केला आहे. अगदी असंही नाही की मोकळं सोडले, जे गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व काही केलेल्या आहेत, कमीत कमी खर्चात केलेल्या आहेत. आणि त्याच्यावर आता त्यांचं हे जे बोकड पालन आहे व्यवस्थित चालू आहे. ही जी बोकडं तुम्ही आणता आणि विकता, ह्या मधल्या काळात त्यांची देखभाल कशी करता, काय काय कसं असतं तुमचं नियोजन?
देखभाल म्हणजे आपण ज्यावेळी पिल्ले आणतो ते आपण 3 ते 3.25, 3 ते 3.25 महिन्याची ह्या वैरण आणि भरडा खाण्याची ह्या पिल्लीच्या मापाची आपण आणतोय.
दूध तुटलेलं असतं त्यांचं
दूध तुटलेली पिल्ले आपण आणतोय. पहिल्या महिन्यात त्यांना आणल्या आणल्या लगेच 15 दिवसात त्यांना जंताचं औषध आपण देऊ शकतो.
पहिल्या 15 दिवसात जंताचं औषध.
15 पहिल्या दिवसात त्यांना जंताचं औषध देतोय. त्यानंतर थोडं थोडं त्यांना धान्य खाऊ घालायचं.
बरं.
हे आपली नॉर्मली वैरण बांधायची.
अच्छा.
शेवटच्या 2 महिन्यात त्यांना चापून निघा लावायची.
हां. बरं.
हां, म्हणजे त्यांना शेवटच्या 2 महिन्यात 2 टाईम भरडा लावायचा.
अच्छा.
शेवटच्या 2 महिन्यात सुरुवातीला एकच टाईम ठेवायचं, 2 टाईम ठेवायचं.
सुरुवातीला एक टाइमच ठेवता तुम्ही, नंतर 2 टाइमवर.
आत्ती जर का आपण लगेच घालून मोठं काय करायला बघायला गेलं तर त्यांचं एकदम लिव्हर ना असते नाजूक.
बरं. हां.
आपण जास्त घातलं तर त्यांची पोटं होण्याची शक्यता जास्त असते.
असं कधी काय झालं का पोट फुगून?
हो होय, असं माझ्या अनुभवानुसार आतापर्यंत ह्या 2017 पासून आमची एक 4 पिल्ली दगावल्या पोटं फुगून.
पोट फुगून म्हणजे हा खुराक जास्त खाल्ल्यामुळे पोट फुगून.
पोटं फुगून खुराक जास्त खाल्ल्यामुळे.
बरं. म्हणजे हा सुद्धा एक गोष्ट लक्षात घेण्याची, बाबा खुराकमुळं पिल्लांचं वजन वाढतं, तब्येत चांगली होती, खरं आहे, पण तो खुराक किती द्यावा?
हे खरं
खुराक हा त्यांना झेपेल एवढा द्या. सुरू करताना अगदी थोड्या खुराकापासून चालू करायचा, तो हळूहळू वाढवत न्यायचा असतो आणि एका लेवलला जाऊन तो मेंटेन ठेवायचा असतो. अति खुराक घातल्यानं सुद्धा फार मोठा फायदा होणार आहे असं नाही आहे. अति खुराक घातल्यामुळे असं पोट फुगून आपलं नुकसान होऊ शकतं आणि आपले पैसे वाया जाणार ती वेगळीच गोष्ट आहे. त्यामुळे खुराक हा सुद्धा विचार करून नियोजन करून देण्यासारखी गोष्ट आहे. आणि आता हे जे ह्यांना आपण बोकड आणतो त्यांना औषध पाणी इंजेक्शन वगैरे ह्याचं सगळं काय स्वतः करता का कसं काय असतं तुमचं ते?
आहे. सुरुवातीला आपले हे डॉक्टर आमचे मित्र लंगोटे साहेबांनी एक वर्ष आपल्या इथे येऊन व्हिजिट दिले पद्धतशीर आणि त्यानंतर मी त्यांच्या अनुभवातून मी स्वतः शिकलो की त्यांना तापाचं इंजेक्शन कसं द्यायचं किंवा सर्दी झाल्यावर काय द्यायचं किंवा सर्दीच्या गोळ्या कुठल्या द्यायच्या किंवा त्यांना हायटेक कसं द्यायचं, हे सगळे मी स्वतः इमर्जन्सी स्वतः करतोय.
बर. बर. अच्छा. बर. बर. म्हणजे बेसिक ट्रीटमेंट जी आहे ती सगळी आता तुम्ही स्वतः करता.
स्वतः करतोय.
बर.
त्यातून जरा मला जास्त काय जर आवश्यकता वाटली तर मी लगेच पशुवैद्यकांचा सल्ला घेतो.
हां. बरोबर. हेच केलं पाहिजे. बेसिक ट्रीटमेंट प्रत्येक शेळी पालकाला येणं गरजेचं आहे. त्यासाठी कुणाच तरी मार्गदर्शन पाहिजे, नसेल तर कुठेतरी जाऊन प्रशिक्षण घेतलं पाहिजे. हे जे मागं मी बोललो होतो पुन्हा ते सगळे मुद्दे आपल्या या अनुभव भेटीमध्ये सुद्धा या लागलेत, लक्षात घ्या. याचं बेसिक नॉलेज औषध आणि औषध पाणी इंजेक्शन वगैरेचं आपल्याला पाहिजे. प्राथमिक लक्षणं आपल्याला ओळखता आली पाहिजेत की बाबा आपलं जनावर आजारी पडायला लागले हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला. जर वेळेत लक्षात आलं तर आपण लगेच त्याला चांगल्या पद्धतीनं कव्हर करू शकतो. बरोबर आहे की नाही?
अगदी बरोबर आहे.
मग तुम्हाला आता बेसिक ट्रीटमेंट सगळी जमते, गरज वाटलं तर तुम्ही पशुवैद्यकांना नक्की बोलवता.
हां, मला कसं आहे, मी आज एखादं पिल्लू जर का नरम वाटलं तर मी त्याला पहिला टेम्परेचर त्याला चेक करतो.
हां.
टेम्परेचर चेक करून झालं तर आपल्या साहेबांना फोन लावायचं, त्यांनी सांगतात हे द्या हे द्या. ते जर का नाही झालं, त्यातून कमी नाही झालं, मग त्यांना स्वतः व्हिजिटवर बोलून घ्यायचं.
बरं. हां. बोलून घ्या. नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण स्वतः डॉक्टर व्हायची गरज नाही मित्रांनो.
हां,
आपण डॉक्टर नाही आहोत, आपण शेळीपालक आहोत. शेळीपालकाला बेसिक गोष्टी येणं गरजेचं आहे, त्याच्या पुढचं डॉक्टरांच्याकडेच द्यायचं आहे, त्यावर त्यांचा सल्ला घ्यायचा आहे, लागलं तर त्यांना इथं बोलवायचं आहे. हे सुद्धा लक्षात घ्या. नाही तर काही लोक डॉक्टर व्हायला बघतात. नाही ठीक आहे, तुम्हाला 4, 5, 10 वर्षाचा अनुभव आल्यावर तुम्ही काही गोष्टी करू शकता, पण सुरुवातीला असं काही करायला जायचं नाही.
मग विनायक दादा, आता एकंदरीत तुमचं जे शेळीपालन चालू आहे, जवळपास 7 वर्ष झालं चालू आहे, बोकड पालन चालू आहे, मग त्याचा एक साधारण अनुभव आमच्या मित्रांच्या सोबत शेअर करा. तुम्हाला कसा अनुभव आला, त्यांनी काय करावं, त्यांना पण काही लोक नवीन चालू करणार आहेत, त्यांना सुद्धा याच्यातून मार्गदर्शन मिळेल की बाबा नक्की काय काय केलं पाहिजे.
माझी एक तरुणांना एक विनंती आहे, तुम्ही एकदम सामान्य जर का शेतकरी असाल तर तुमच्या इकडे जर का एक 2 एकर शेती असेल तर आपल्याला एक 5 एकर शेती पाहिजे किंवा 10 एकर शेती पाहिजे ही अपेक्षा न ठेवता 2 एकर शेती जर का असेल तर ती 2 एकर शेती करून तुम्ही हे 10 जर का बोकड पालन जर का केला तर तुम्हाला वर्षाकाठी एका एकराचं उत्पन्न ह्या बोकड पालनातून निघू शकेल. समजा 1 एकरमध्ये जर का 60 टन ऊस जर का पिकवला तर 1,80,000 रुपये होतात. 80,000 रुपये जर का खर्च वजा काढला तर 1 लाख रुपये उरतात. तुम्ही या बोकड पालनातून कमीत कमी 1 लाख रुपये 8 महिन्यामध्ये मिळवू शकता. ह्या माझा सांगण्याचा उद्देश ह्यो एकच आहे, 1 एकरचं उत्पन्न आपण ह्या बोकड पालनामध्ये काढू शकतो.
बरोबर. तर थोडक्यात तुम्ही हा मुख्य धंदा करण्यापेक्षा जोडधंदा करावा. तुमची शेती किंवा इतर काय तुमची नोकरी किंवा इतर व्यवसाय असेल तो सांभाळत सांभाळत शेळीपालन म्हणा, बोकड पालन म्हणा, तुम्ही जोडधंदा म्हणून करू शकता असं तुम्हाला सांगायचं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
विनायक दादा, हे काय ज्वारीचा हुरडा घालताय ना?
हो, हा ज्वारीचा हुरडा.
अच्छा, आता हा लॉट आणून तुम्हाला किती दिवस झाले?
हा लॉट मी 15 फेब्रुवारीला लॉट आणला आहे,
बरं, मग आज 16 एप्रिल आहे, म्हणजे 2 महिने झाले, बरोबर.
16 एप्रिल आहे. आता परवा दिवशी 9,500 मागणी येऊन गेली, 5,000 एक आणला आपण.
बरं, आणि आणताना किती आणला होता तुम्ही? अरे वा, <laughs> म्हणजे 2 महिन्यात एवढं आहे त्यांची मागणी. अजून 2 महिने ठेवला की हे 12-13 जातील.
अजून माझ्यापाशी अजून 2 महिने राहणार आहेत माझ्यापाशी. हा 12-13 महिने नक्की राहणार.
मित्रांनो, हा चारा पहा, आता विनायक दादांनी त्यांच्या शेतातून आणलेला आहे आपल्या बोकडांना घालण्यासाठी. झाडपाला हा शेळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. त्याच्यातले औषधी गुणधर्म, त्याच्यातलं प्रोटीन, त्याच्यातले खनिज हे शेळ्यांसाठी फार गरजेचे आहेत. हा झाडपाला, उंबराचा पाला घातल्याने शेळ्यांचं वजन वाढसुद्धा मिळते, त्यांच्या अंगावर चकाकीसुद्धा राहते. हा आता विनायक दादांचा गाई म्हशींचा गोठा आहे. चला आज जाऊन बघूया काय काय जनावर आहेत दादांच्याकडे. वा वा, माझं म्हणणं सगळ्यांना हेच आहे, आपल्या दावणीला एक तरी देशी गाय पाहिजे. तसेच आपल्याकडे एक देशी गाय आहे. हा तिचा खोंड आहे का?
हा तिचा खोंड आहे.
अरे वा,
या खोंडाचं वय आहे 3 महिने 10 दिवस.
बरं,
3 महिने 10 दिवसाचा खोंड आहे.
हां हां,
ह्या आपल्या गाईचं पोटातलं आता 6वं वेत आहे.
अच्छा,
6व्या वेताची गाय आहे पोटातली.
बरं, हां, पाचवा खोंड आहे आणि आता सहावं.
सलग 4 कालवडी, हा 5वा खोंड. आणि परत आत्ता आणि 3 महिन्याची गाभण आहे.
बरं
व्याल्या दिवशी 21व्या दिवशी गाभण झाली.
बरं बरं बरं, हां, गरज नाही का, 100% घाबरात आहे.
आणि एकदा जर का भरवली परत तपासायची आवश्यकता नाही, 100% राहणार.
मित्रांनो, मला एक सांगायला आवडेल, हिचीच एक पाडी मला विनायक दादांनी दिलेली आहे, माझ्याकडे आहे.
कुणी पण येऊन धार काढावं, कसं पण हात घालावं, काहीच करणार नाही.
अच्छा, बरं.
कधीच कुणी पण येऊन धार काढायची.
या बाजूला विनायकदादांच्या म्हशी आहेत, 4 म्हशी आणि एक जर्शी गाय आहे त्यांच्याकडं. या बाजूला चारही म्हशी एकदम उत्तम दर्जाच्या आहेत. फार छान देखरेख केलेली आहे विनायकदादांनी म्हशींची. त्यांनी सांगितल्याप्रमाणे म्हशींना दूधही चांगल्या प्रमाणात आहे.
मित्रांनो, आज आपल्याला फार महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळालेली आहे. इथून पुढेही आपण अशीच माहिती अनुभव भेटीतून आपल्याला देत राहणार आहे. आपल्याला फार मोठ्या शेड जिथं 300 शेळ्या आहेत, 500 शेळ्या आहेत, अशा ठिकाणी आपल्याला जायचं नाही आहे, कारण ते एक भ्रमाचा भोपळा आहे जो नवीन शेळी पालकांना दाखवला जातो आणि तो कधीही फुटू शकतो. आपल्याला विनायक दादांनी जशी आता केलेली आहे अशीच सुरुवात पाहिजे, असंच बोकड पालन पाहिजे, असं शेळीपालन पाहिजे जे शाश्वतपणे आपल्याला उत्पन्न मिळवून देणार आहे. आणि आपण इथून पुढेही असेच आपल्याला व्हिडिओ आणत जाऊ. तर सर्वांना माझी एकच विनंती आहे, जर आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे शेअर करा, कारण जे आपले नवीन शेळी पालक इकडं शेळीपालनाकडे वळा लागलेत त्यांच्याकडे आपले व्हिडिओ पोचणे गरजेचं आहे आणि ते तुम्ही शेअर केल्याशिवाय पोचणार नाही आहेत. जे अगोदरपासून आहेत कदाचित त्यांना नाही शेअर केला तरी चालते, पण जे नवीन आहेत त्यांच्यापर्यंत पोचावं याच्यासाठी आपल्याला मदत करा. त्याच्यातला एक जरी आत्ता थांबला, आपले व्हिडिओ पाहिला, थोडासा अभ्यास केला आणि परत याच्यात उतरला आणि त्याचं शेळीपालन यशस्वी झालं तर त्याचं यश हे आपल्या सर्वांचं यश असणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा आपले व्हिडिओ. आवडत असेल तर नक्की लाईक करा, आवडत नसतील तर आपल्याला कमेंटमध्ये तुमचे काही सल्ले असतील तर नक्की द्या आम्हाला, त्याच्याप्रमाणे आपण आपल्या व्हिडिओत बदल करत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.